मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice Marathi matrimony.
Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेसाठी 1267 मतदान केंद्रावर जे आहे ते आज सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र या सगळी मतदान प्रक्रिया जी आहे ते शांततेत पार पडावी यासाठी तब्बल 543 मतदान केंद्रावरून वेब कास्टिंग होते. आपण बघतो ही सगळी कंट्रोल रूम या ठिकाणी तयार करण्यात आली आणि मतदान केंद्रात काय चालतंय, मतदान केंद्रातली मतदान प्रक्रिया कशी पार पडते हे सगळं जे आहे ते CCTVच्या माध्यमातून इथं पाहण्यात येतं आणि कोणत्या मतदान केंद्रावर काही हालचाली दिसल्या तर लगेच जे आहे ते त्या ठिकाणी कळवलं जातं, पोलिसांनी तिथं पाठवलं जातं. अशा पद्धतीने जे आहे ते या एकाच ठिकाणाहून जे 543 मतदान केंद्रावर कंट्रोल करण्याचं काम या ठिकाणी आपण पाहतो आणि सगळं जे आहे ते लक्ष CCTVच्या माध्यमातून या मतदान केंद्रावर सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीने जे आहे ते हे सगळे यातील तज्ज्ञ मंडळी काम करताना आपल्याला पाहायला मिळते आणि या मोठ्या स्क्रीनवर सुद्धा हे सगळं मतदान केंद्रातील आणि मतदान केंद्र परिसरातील चित्र आपल्याला पाहायला मिळतं. यामुळे जे आहे ते कुठे अनुचित प्रकार घडणार नाही याची सुद्धा काळजी घेतली जाते. आपल्यासोबत महानगरपालिकेचे उपायुक्त लखीचंद चव्हाण आहेत, ज्यांच्याकडे हा सगळा चार्ज आहे, त्यांच्यासोबत सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, आपण जे वेब कास्टिंग करतोय नेमकं याचं सगळं स्वरूप कसं आहे?
आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या 2025-2026च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी इथं आम्ही स्मार्ट सिटी येथे पूर्ण तयारी केलेली आहे. आपले 541 ठिकाणी आपण वेबकास्टिंग करतो आहे, जिथं आपण संवेदनशील <coughs> केंद्र आहेत ती यादीवरून आम्ही ते हे करतो आहे. आमच्याबरोबर इथं CCTV कॅमेरे हे 24 तास आता आम्ही सध्या चालू ठेवलेले आहेत लक्ष ठेवण्यासाठी आणि स्ट्रॉंग रूमला सुद्धा आम्ही CCTV कॅमेरे लावलेले आहेत. आमच्यासोबत PSI madam, police बंदोबस्त देखील आहे. आणि जर काही तिथे कुठे आम्हाला असं आढळलं की काही चुकीचा प्रकार होतो आहे किंवा अनुचित प्रकार घडतो आहे, तर आम्ही तात्काळ इथून की त्या कॅमेराचं लोकेशन घेऊन आम्ही तिथे लगेच संपर्क करतो आहे.
तर काही घटना ज्या आहेत ते मतदान केंद्राबाहेर घडल्यात, मात्र CCTVमध्ये असं काय आलं का की ज्यांनी गरज पडली तुम्हाला सांगायची किंवा त्यावर कारवाई करण्यात आली?
नाही, आमच्याकडे तर असं अजून सकाळपासून आम्ही बघतोय तर काही आलेलं दिसून येत नाही. पण जर काही अजून आहे, 5:30 वाजेपर्यंत मतदान चालणार आहे, तर आम्ही तात्काळ त्यांच्यावरती ॲक्शन घेऊ.
सर, शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडावी यासाठी याचा कसा फायदा होतो सगळ्या गोष्टीचा?
लोकांना वचक असते की अरे बाबा इथं CCTV कॅमेरे लागलेले आहेत, आपण काही केलं तर लगेच आपल्याला पोलिसांकडून हे करण्यात येईल, अटक करण्यात येईल किंवा म्हणजे आपल्याला लगेच हे करण्यात येईल. त्याच्यामुळे ते कुणीही त्यांना ते लक्षात आल्यावरती ते तिथं काही गोंधळ घालत नाहीत. हा एक फायदा होतो. आणि पारदर्शक निवडणूक चालू आहे हे सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांना दिसतं, त्याचा हा एक उद्देश आहे.
निश्चित आपण बघतोय आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे उपायुक्त लखीचंद चव्हाण होते. ज्या पद्धतीने वेबकास्टिंगच्या माध्यमातून सगळ्या 541 मतदान केंद्रावर आज नजर ठेवल्या जाते आणि ही सगळी मतदान प्रक्रिया अतिशय पारदर्शक सुरू आहे असा सुद्धा मेसेज यांना याच्यातून द्यायचा. त्याचबरोबर कोणत्याही मतदान केंद्रावर अनुचित प्रकार घडत असेल तर तो आम्हाला कळतो आणि आम्ही समोरील यंत्रणेला ते सांगू शकतो, आज सुद्धा उपायुक्त लखीचंद चव्हाण यांनी सांगितले. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह ज्ञानेश्वर लोंढे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.